आपण पोहोचलोय पुण्यामध्ये आणि आज सगळं लेट झालाय साडा.
ಯಾಕಂದ್ರೆ
कन्नड में ऐसा बोलना सबस्क्राईब करने को.
ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ನಮಗೆ ಮತ್ತು ಹಾಗೆ ಏನಂತಾರೆ ಗಂಟೆ.
तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि लेट झाला आहे म्हणून जास्त व्हिडिओ काय बनवत नाही मी. भेटू लवकरच आणि प्रयत्न करतोय का डेली ब्लॉगिंग करायचा. आज आपण धावपळ दाखवलं म्हणजे किती धावपळ असते. आणि हे सर्वात सर्वात आपलं पहिलं पात्र भेटलेलं आहे, <laughs> त्यांना पण बाय बाय करून आपण इथून आता निघून जातोय. हा व्ह्यू बघा इथून भारी येतोय गगनगिरीचा व्ह्यू. काय भारी व्ह्यू. आणि इकडं आम्ही आमची खोपोली इकडं भारी दिसते. आणि पोरं आहेत ना तेवढे रनिंग वगैरे करतायत. आणि तुम्हाला एक गाडी दाखवतो D9R12. आपण पार्किंगला आपली गाडी पार्क केली इथे. आणि माहीत नाही कसं काय व्ह्यू होतं, कारण की सनलाईट पूर्ण अशी समोर समोर येते म्हणून. झालं तर आता आपण रेल्वे स्टेशनला पोहोचतोय. पार्किंगला गाडी केली पार्क. भाऊची अजून वाट बघतोय, भाऊ अजून का आला नाही, बघू त्याची वाट बघू. हे लोणावळ्याचं रेल्वे स्टेशन. हा डिजिटल TV काय डिजिटल संग्रहालय चालू नाही आहे आणि थोडंसं अंधार अंधार वाटतंय. आज काय जागा भेटली ना आपल्याला बसायला. आता इकडे जागा बघतोय. आज आपल्याला बसायला स्वतः काय झोपायला पण जागा नाही भेटले. म्हणजे आज ज्या डब्यामध्ये आपण बसतो त्यामध्ये खूप सारी पब्लिक होती म्हणून आपल्याला बसायला नाही भेटले. आपण दुसरीकडे आलोय आणि तिथे खूप सारी पब्लिक आहे. आपण पोहोचलोय पुण्यामध्ये आणि आज सगळं लेट झालाय. 9:15 मला इथे आलं आणि 9:30 ऑफिस असतं. बघू भाऊ वाट बघतो तरी पण त्याला भेटू आपण. तो आपल्या आता त्याच्यात बसतोय मी. मॅनेजर साहेब बसलेले त्याच्यात. हा आणि भरपूर लेट झाला आम्हाला आज.
चालू भी कल कितने मार देंगे? कल 125 होगा तो कितने मीटर डालता मैं?
हा लेट झालाय भरपूर आणि असं टाइम पण म्हणून लॉक काढतोय.
बघ कसं वाटतंय?
खूप छान.
हो.
ऑफिसला खूप लेट झालेलं आहे.
हा, अजून काय सांगायचं?
नाही.
नाही सांगायचं. बरं, ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. आधीच आम्हाला लेट झाला नाही, साहेबांनी गाडी डायरेक्ट गॅरेजला आणले. 2 मिनिटाचं काम आहे सांगतोय. 9:30 वाजलेले, भरपूर लेट होईल. आता आम्ही फायनली पोहोचलोय आमच्या इथे. तिकडे ऑफिस. भरपूर लेट झालाय मला, 39 वगैरे असं काहीतरी झालंय. अलाउड नाही जास्त आतमध्ये, म्हणून व्हिडिओ नाही काढत मी, ते पण थोडेफार काढतोय.
2 hours later.
हाँ बोल, क्या बोलना?
हाय फ्रेंड्स, सॉरी फ्रेंड्स, थोड़ा मोबाइल रखने के लिए थोड़ा थोड़ा ये हो गया था.
हाँ, ऐसा नीचे पकड़ा तो भी चलता. हाँ बस ऐसा.
मगर क्या हो गया सर, अभी हमारा ऑफिस से इंटरवल छोड़ा है, बोले तो वो बच्चे टी ब्रेक, वो स्कूल में जैसे कि छोड़ता देखो 12 बजे का टन टन घंटी बाज के, जो ऐसा अभी बज रहा है, बज गया है.
हाँ, टी ब्रेक किया. हाँ,
अभी 15 मिनट में हम आने के लिए, 15 मिनट में जो मिनट में, सॉरी थोड़ा डिफरेंट होता है तो आप समझ लीजिए.
15 लिमिट में आएंगे हम. लिमिट में, मिनट में. हाँ हाँ, थोड़ा हम लोग का लैंग्वेज का प्रॉब्लम हिंदी का बोल तो कन्नड़ बता ना वो, इसलिए प्रॉब्लम.
और थोड़ा ऐसा लैंग्वेज का प्रॉब्लम थोड़ा है. सो ನಂದು ಥೋಡೆ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಅದ. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನಾನು ಕನ್ನಡದವು.
हाँ,
ಸೊ ಅದಕ್ಕಾಗಿ ನಿಮಗೆ ಏನು ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ
तो कन्नड़ में ऐसा बोलना सब्सक्राइब करने को.
ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ನಮಗೆ, ಮತ್ತು ಹಾಗೆ ಏನಂತಾರೆ ಗಂಟಿ ಒತ್ತಿ ಅದೆಲ್ಲ ಮಾಡಬೇಡಿ.
हाँ, घंटी जोर से बजने का ऐसा भी बोल.
ಇವಾಗ ನಮ್ಮ घंटी तो थोड़े जोर से बजाने का, ठीक है.
नहीं नहीं, कन्नड़ में बोलना.
मैं बाद में वीडियो करता हूँ, ये सिर्फ सैम्पल वीडियो है, ठीक है मेरा, ठीक है.
नहीं, ये सॅम्पल ऐसे चला गया वो. आलो होतो आणि आपण चाय वगैरे काय घेतली नाही, फक्त हा पोरगं भेटला आम्हाला, चाय संपली आमची आता. आणि आता मी तसंच ऑफिसमध्ये आतमध्ये चाललोय डायरेक्ट. आता भेटू आपण लंचच्या टायमाला.
2 hours later.
सर्वजण आता जेवायला बसलेत आणि आम्ही पण जेवायला बसलोय.
मेरे को ले
हाँ, ये बापा पहले इसको लेने का. हाँ बस क्या, ये सब लोग फ्रेंड है हमारे. और ये कौन है? क्या बोलना चाहता बोलना.
ये भी डाल रहा है तू?
हाँ मैं सब डाल रहा अभी.
तो इधर लॉग इन करके 10-15 मिनट लंच को छोड़ा है, 2 बजे तक, 2:30 बजे तक, अभी तक लिफ्ट पे नहीं आ रहे.
हाँ
लिफ्ट गए थे ऊपर ले, इधर नीचे अभी -1 में है, इधर आ गया.
वो नीचे गया एकदम, वो देख आ गया उधर.
देखो फ्रेंड्स, सब लोग लाइक करो, सब्सक्राइब करो.
झालं आमचं जेवण वगैरे झालं. आता आम्ही चाललेलो सर्व लॉग इनला.
कशिश नहीं दिखी ना आज उसको.
आणि आम्ही आता चाललोय फ्लोअरला.
इस भाई से मिलो. भाई बता ना यार, कुछ बोलता नहीं
फिर से.
क्या बताने का है?
यार तू, बोल ना.
भाई के चैनल को सब्सक्राइब मारो.
यही यही बस बस बस, इतनाच बोलने का बस.
2 hours later.
कारण की आम्ही चहा पितोय.
तर फायनली आता आम्ही आता घरी चाललो आहे, आमची सुटलो आहे आणि लाईट नसल्यामुळे असं वाकड तिकडे व्हायला लागतं आम्हाला. भाई रस्ता क्रॉस करतो आम्ही. काय यार तू पण यार व्हिडिओ नाही बनवत यार माझी तू भाई. आपण बस स्टॉपला पोहोचतोय. हा बस स्टॉप आहे आणि माझी नवीन फ्रेंड आहे रितू म्हणून. असंच ब्लॉग चालू आहे. हा बस स्टॉप आहे, बस स्टॉपमध्ये अंधार आहे म्हणून आम्ही तिथे शूट नाही करू शकत, कारण की दिसणारच नाही काय तर, एवढा अंधार आहे. हां, आणि माझी दुसरी फ्रेंड आहे. बसमध्ये आपण आता आणि एवढा टाइम बस लावते आपल्याला पोचायला, काहीतरी 20 एक मिनटं आणि भरपूर टाइम होता आणि मला फुल चक्कर येते, घामाघूम झालेलो आहे मी थोडं. बघू पोचल्यावरती आपण व्हिडिओ काढू, कारण की मला तर चक्कर वगैरे येते. तर आता आपण पोचलोय आपण बस स्टॉपवरती, रेल्वे स्टेशनच्या बाहेर, आणि इथून आपल्याला अजून 2-1 मिनटं लागतात आतमध्ये पोचायला. पोचलो आपण आता रेल्वे स्टेशनला. आता इथं आपल्याला पहिले गाडी चेक करायची आहे. हा भाई, गाडींची नावच दाखवत नाही, welcome to Indian railway दाखवते फक्त. चेक करावं लागेल आता, बघू. मोबाईल आता चार्जिंगला लावला आपण, चार्जिंग बघू शकता इथे. मोबाईलमध्ये चार्जिंग कमी होती म्हणून चार्जिंग आपण नाही लावला आणि गाडी पण 3 नंबरला येणार आहे. अजून काही इथे ट्रेन आले नाही आहे, ट्रेन भरपूर लेट आहे. हा प्रॉब्लेम आहे, खूप प्रॉब्लेम आहे. आपल्याला फायनली गाडी भेटलेली आहे. थोडंसं अंतर असल्यामुळे आपण आता लाईटीमध्ये येऊन आहोत आणि या डब्यामध्ये जास्त गर्दी नाही. आपल्याला आता नवीन एक मित्र भेटलेला आहे. काय नाव आहे आपलं? मोनू भाऊ. मोनू भाऊ. हा, मोनू भाऊ अन्सारी. आणि इकडे तुम्ही, तुमचं नाव?
विक्रम उबाळे.
हा, विक्रम मोबाईल.
रावण. रावण रावण.
रावण रावण. फायनली आता आम्ही पोहोचलोय लोणावळ्यामध्ये. एवढी गर्दी आहे, भरपूर गर्दी होती, भरपूर. नारायण सर, दिवस कसा गेला आजचा? हा, फायनली मी आता गाडीजवळ पोहोचलोय. हा, लेटचं झालंय, भाऊ गेला पुढे, आता भाऊ पण माझ्यासोबतच आला आणि बघू आता आपण निघतोय.
आता डायरेक्ट भेटू आपण आता घरी. गाडीवर बसतोय, हेल्मेट घालतोय आणि हा असा छोटासा हेल्मेट आणलाय, कारण की चोरी विरी होऊ शकतो म्हणून. बघू, ठीक आहे, भेटू आपण नंतर. फायनली आपण आता घरी पोचलेले आहेत. भरपूर लेट झाला आहे घरी पोचायला. आणि बहुतेक हा ब्लॉग इथे संपतोय. ब्लॉग बघितलं, पूर्ण बघितलं असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करतच राहा. हा ब्लॉग इथं संपतोय आणि दुसरा ब्लॉग येईल आपला 31चा, तो आजपासून चालू करेल आणि उद्या अपलोड करेल. बरं आहे, तर एंड करतोय. आवडला असेल ब्लॉग तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. शेअर तर आपण कधी करणार नाहीत एवढं तर मला माहिती आहे. शेअर नका करू जास्त, केलं तर चांगली गोष्ट आहे, पण करणार नाही एवढं माहिती आहे. आणि ज्यांनी केलं त्यासाठी thank you. आणि सबस्क्राईब नक्की करा जे नवीन असेल ते, आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यासाठी thank you. Vlog continue येणार आहेत आता. नवीन वर्षाची सुरुवात मी डेली व्लॉगपासून करतो आणि आजपासून सुरुवात केली म्हणजे उद्यापासून येतील नक्कीच. Bye bye.